भोकरदन तालुक्यातील जुई धरण ते पारध या मुख्य महामार्गावर जागोजागी खड्डे पडले आहे, ज्यामुळे वाहनधारकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी नेहमी किरकोळ अपघात घडून येत आहे. दुचाकी स्लिप होऊन अनेक अपघात यापूर्वी घडून आले आहे. असे असले तरीही भोकरदन येथील सार्वजनिक बांधकाम विभागाकडून या गंभीर प्रकाराकडे मुद्दाम कानाडोळा करीत असल्याचा आरोप या परिसरातील वाहनधारकांनी केला आहे. मागील अनेक महिन्यापासून या ठिकाणी असे खड्डे पडले आहे, तरीही भोकरदन येथील सार्वजनिक बांधकाम विभागाकडून आजपर्यंत या ठिकाणचे खड्डे बुजविण्यात आले नाही. त्याचबरोबर भोकरदन शहरातील मुख्य मध्यवर्ती बसस्थानकासमोरील दोन्ही बाजूवरील रोडवर खड्डे पडले आहे. मुख्य रोडवर जागोजागी खड्डे पडले आहे. या ठिकाणी नेहमी दुचाकी स्लिप होऊन अपघात घडून येत आहे, असा आरोप परिसरातील वाहनधारकांनी केला आहे. या अपघातात अनेक जणांना किरकोळ इजा झालेली आहे. तरी सार्वजनिक बांधकाम विभाग मोठा अपघात घडून येण्याची वाट बघत आहे का, असा सवाल यावेळी वाहनधारकांनी केला आहे. तरी सार्वजनिक बांधकाम विभागाने या दोन्ही रस्त्याच्या खड्डे बुजविण्याची मागणी करण्यात येत आहे.